आम्ही खंडाळा घाटात पोचलोय.
अंधारवारी
आदरवारी चिक्की.
ये भाई क्या देखे भैया?
ए भैया, ए भैया बोलतोय म्हणा, भैया बोलतोय हो. आवरा वर्ष येतात, वर्ष किती वेळ येणार रे आपली या वर्षाची यायची इथं?
हा ना, पाचवी सहावी जास्त असेल.
मग आवऱ्यांदा आलो पहिल्यांदा बघते यार, पार्किंगचं पैसे द्यायला लागले काही. नरेश नरेश आमचा प्रणवला खांद्यावर घेणार आहे. काही तालमेल आहे की हा तरुणाला असं बघितल्यानंतर आमचं मन तृप्त होतं भाई. काय होतं, मस्त दर्शन झालं एकदम शांत दिवसात. पोरांनी आज फोटो पण काढले आतमध्ये. बर्कमॅन मला असं म्हणजे पर्सनली खूप गाडी आवडते, पण आज मला तिने नाराज केला. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग होणार आहे हा एकविरे मातेच्या दर्शनाला चाललो आहे आम्ही सर्व. सर्व म्हणजे आम्ही जवळजवळ आठ जण आहोत. त्यातला एक जण नाही असं नाही यायचं असं बोलतोय, बघू आता. तर आता आपण भेटू डायरेक्ट मित्राच्या घरी चाललो आहे मी तिथे. म्हणजे प्लॅन आमचा कॅन्सल झाला होता ऑलमोस्ट, म्हणजे आम्हाला निघायचं होतं पाच वाजता.
कॅन्सल नाही बोलत रे त्याला.
मग काय बोलतात तू? बोल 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 आता.
काही नाही काही नाही.
बॅकग्राऊंडला आवाज देते हो. पाच पाच वाजता निघायचं होता आम्हाला.
चल गाडीवर आलो.
आम्ही साडे साडेचार वाजता यांनी मला फोन केला की बोल निघायचा होता आम्हाला.
आता सहा वाजले ना. अरे तो संदेश सगळ्यात पहिले अंग घेऊन गेला.
तर प्रणवनी म्हणजे मेन प्रणवसाठी चाललोय, कारण की प्रणवनी थांबणार आहे.
प्रणय दिसेल तिथं मारीन बोलतो प्रणयला येत नाही आता.
म्हणजे आम प्रणवनी बर्कमॅन घेतले ना, तर त्याला बर्कमॅन घेऊन एकवीला जायचा होता असा होता, म्हणून त्याच्यासाठी आम्ही चाललेलो. त्यांनी फोनच नाही उचललं, चार पाच फोन केले त्यांनी, मी मी नरेशनी. मग आम्हाला वाटलं कॅन्सल आता.
मी आठ केले ना, आठ.
आम्ही आम्ही झोपलो, याने आठ फोन केले त्याला.
हो ना, मी पण झोपलो याला पहिले.
आम्ही झोपलो वापस ना, वापस पाच वाजता मी फोन डायरेक्ट सायलेंटला, नका बरं म्हणा यायचंच नाही, सायलेंटला फोन टाकलेला मी. नरेश भाऊने मग पप्पाच्या मम्मीच्या फोनावर फोन केला तेव्हा मी उठलो, नाही तर मी उठणार नव्हतो. आता आम्ही इथे अर्धा तास झाल्या भूषण यांच्या घरात थांबल्यावर भाई अजून निघतं बघा. हे बघ, हे की काही लाज लज्जा. मी एकटाच आहे सिंगल गाडीवर. नरेश आमचा मावशी पोऱ्या, सिद्धेश यो व्हाईटवाला पहिल्यांदा पहिल्यांदा आला सिद्धेश ब्लॉग मध्ये.
ए मी एकटा. नाही तर आम्ही होतो ना एक वेळ आपल्या पालखीला एक वेळ.
कुठं रे? हा पालखीला होता. याला ओळखता काय? याचं नाव काय सांगा. आमचा ग्रुप मागे पुढे झाला होता म्हणून थोडा टाइमपास चालू आहे आमचा. आता नरेश भाऊ पुढे आहेत बघा बुलेटवर. हे प्रणव एम टी फिफ्टीन वाले बादशाह. आपला कसं आपल्याला ऍक्सेस पण हे एम टी बिमटी आपल्याला येत नाही, बुलेट बिलेट सगळ्यांच्या पुढे असतं आपण हमेशा. आता आम्ही पेट्रोल पंप आलोय. गाडी मी चेंज करतो, मी बर्कमॅन घेतोय. प्रणव आणि पवन ऍक्सेस घेतात. लगर झाल्या. नरेश भाऊ आणि M T fifteen petrol petrol आहे बोलतो, फुल आहेत. शेठ लोकांना बाबा त्यांच्या पेट्रोल असतो. ए नरे किती किलोमीटर आहे एकविरा इथून आपल्या इथून आता?
आता असं पंच्याण्णव असं नव्वद नव्वदच असेल. नऊ नऊ सेकंदाची.
शंभर पकडा म्हणजे कल्याणपासून. शंभर ना कल्याणपासून शंभर किलोमीटरचं. दोन तासांनी पोचू आम्ही. जमतील तशा व्हिडिओ काढू.
या एका माणसा मुलं सकाळी पण टाइमपास झाला, आता पण गाडी असती असती चालवतोय. म- बोलताय स्पीड स्पीड पाहिजे त्याला, म्हणून त्याला ऍक्सेस दिली बरं. ऍक्सेस चालू बर्कमॅन पळले नाही,
वा, ऍक्सिस मध्ये कुठल्या कमी स्पीड असेल?
त्याला शंभरच्या वरती आरामात जाते ऍक्सेस. सांग रे.
नाही, नाईन्टी वन पण गेली नाही.
चालू
एवढे तिकडे
चाल चालू आहे ते पांड्या. मी नॉर्मली आता बॅक रोडला पण शंभरच्या वर पळवतो. ही फक्त
नाईन्टी थ्रीच गेली लास्ट लास्ट.
ब- नाही रे दादा, बर्कमॅन मला असं म्हणजे पर्सनली खूप गाडी आवडते, पण आज मला तिने अं, नाराज केला.
गाडीत कपडा नाही का?
एकशे एकला गेली ती फक्त, ती पण दोन तीन सेकंडसाठी, नाही तर नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव अशीच राहत होती. काय बोलतो प्रणव? प- पवन, सॉरी पवन.
एकदम डेंजर आहे.
मजा आली का गाडीवर? गाडी पळत होती का नाही?
संडे संडेला मजा अजून आली.
नव्वदच्या पुढे जातच नाही.
कधी?
संडेला नुसतं स्पोर्ट्स बाईक.
चालूच ठेवा ना. ए काय बोलताय?
तुला बूट टाकू का? हे बघ, रायडिंग करून करून हे बघ.
वाटण कसला
हा या केले ना रे.
क क क क बोल बोल.
अरे
नरेश भाई बोलता एक्सप्रेस वे बोलता, अशी गोल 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 फिरत आहे त्यापेक्षा.
ती बघ ना, ती तवरी तवरी तशी गोल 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 ती काय डायरेक्ट ती गाडी गेली तिथं. अरे गेला तो एक्सप्रेस नवीन चालू केले बोलतो भाई हो. चालता का? नाही रे, नवीन नाही तो थोडा आहे फक्त. आम्ही गेलतो नाही तर ना तोच
आम्ही खंडाळा घाटात पोहोचलोय आदरवारी.
अंधार वरणार.
अबे साले.
रोज नाही रे, इथे देतो तरी इथे फोटो दादा.
कसे आलो आमच्या मला माहित ना. ज्या आतापर्यंत ज्या तुम्ही व्हिडिओ बघितले असतील घाटामधल्या किंवा हायवेवरच्या ज्या त्या व्हिडिओ सगळे आमच्या पवन भाईनी काढलेत.
हे तिथे मोबाईल
सगळं क्रेडिट त्याला जातं त्या व्हिडिओसाठी. मस्त व्हिडिओ काढलेत त्यांनी. आता आम्ही इथून नॉनस्टॉप डायरेक्ट एकविराला जाऊ.
याला फुकटचे ते भेटलेले हेल्मेट याला ब्रँड तो झाले.
ए मी ऍक्सेस चालवतो, तू घे त्याला बर्कमॅनवर, तू घे त्याला बर्कमॅनवर, मी ऍक्सेस चालवतो.
कंपनी पण झाली तर कंपनीचा आहे ना. हे बाजू रे बाजू.
ए यांचा फोटोशूट चालू आहे इथे, जा ना.
आता पायथा मंदिरचे इथे दर्शन घेतलंय जस्ट नाव. आता आम्ही चाललोय वरती मेन म्हणजे आपल्या कार्य डोंगरावर. गाड्या पार्किंगला लावायचे, मग पैसे चालू केले जातात इकडे एकवीरेला.
हा ना, दाखव हे बघ पावत्या दाखव.
हे बघा
हे बघ चार पैसे ऐंशी रुपये घेतले हवी.
पण दिले ना कोणी पैसे?
दिलं ना. लु- लुटाचा काल चालू इकडा लेट मध्ये.
सगळ्यांना गुगल पे. हा म्हणजे
लुटा जागा चालू केले नाही ते. अरे पहिल्यांदा म्हणजे मी आवऱ्या वर्ष येतात, वर्ष किती वेळ लागणार आहे आपली या वर्षाची यायची इथं.
हा ना, पाचवी सहावी जास्त असेल.
मग आवऱ्यांदा आलो पहिल्यांदा बघते यार पार्किंगचं पैसे द्यायला लागले. काही पण नाही का पायऱ्यांना मार बदला ते लवल्या काय. बघू आता काही आपलंच होत.
हा ना, मार्बल नाही ते डायरेक्ट एक एक पाहिजे उभं राहतं डायरेक्ट वरती मंदिरात
काम तर करत नाही. पावलान ज्यूसची सोय केले. ए
हा का
दर्शन सिस्टीम असेल.
पावलान ज्यूसची सोय केले.
हा ना, नाही फुल लुटालुट चालू आहे इकडे. आता मी पार्किंग मध्ये हो. हे बघा काय टाईट आहे, पॅन्ट टाईट आहे, फॉर्मल घालून आले बाई. आता बघा चालतंय नक्की पापाने फुटलेले आला. आता कॅमेरा चालू केले म्हणून आत्ते कसं प्रणव? हा नेमकी कसं आवाज करायचा एवढ्या पायऱ्या कशा बनवल्यात बोलतो. पॅन्ट टाईट नाटका झाली सगळी कारणं देतो यो. त्याला वरती चढायला जीवा होईल आहे ना प्रणव? नरेश नरेश आमचा प्रणवला खांद्या होणार आहे. काही तालमेल आहे की? हा
मागून चांगली नाही ना अशी
एवढं चढून आलेलं असं बघितल्यानंतर आमचं मन तृप्त होतं भाई.
काय होतं
का मन तृप्त
पेपर हालायला लागली आता.
काला लागली ना रे, खालतीवरती यायला लागली.
खालती हल्दी
हे कुठं तरी बोलले वापस तू एकदा वापस रिपीट झाले. नरेश भाऊ एवढं डायलॉग कुठे बोलले कोणाला माहित असेल तर कॉमेंटमध्ये लिहून टाका.
माहित नाही,
कुठे बोलले
बोल नको सांग,
कुठे तरी बोलले तो यो सेम डायलॉग बोलले ना.
मला माहित आहे. समजलं
हा तू समजा बस.
समजा.
पालखी दिवशी
मग
मस्त दर्शन झालं. आज काही गर्दी नव्हती तेवढी, मस्त आरामात दर्शन झालं. लवकर येण्याचा फायदा आहे, लवकर आलो तर पाणी आहे, पाणी आहे नीट. मस्त दर्शन झालं एकदम शांततेत. पोरांनी आज फोटो पण काढले आतमध्ये, फुल जोरात होते आज. आता बाय बा- बाहेर पण करतील शंभर फोटो. आपण निघलो की तुला संदेश निघलो की तुला?
साडेसहा, सहा सहा.
आम्ही सहा सव्वा सहाला निघलेलो, पोहोचलो की तिला आठला पोहोचू का रे? आठच्या अगोदर पोहोचलो आम्ही. मस्त गाडी चालवली आज.
मजा आ गया.
आठ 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 सव्वा आठला पोहोचलो, म्हणजे दोन तासांनी पोहोचलो आम्ही.
आठ चौतीस ला वरती होतो आपण इकडे.
काय बात करतो खरं?
हा मग हा, आठ चौतीस ला तुम्ही टायमिंग म्हटलं ना.
सुपर चिक्की इधर आए और चिक्की नहीं लिया, ऐसा कभी हो सकता है? वो भी सुपर चिक्की.
ये भाई क्या लेके आए? भैया.
ए भैया, ए भैया बोलतो म्हणा, भैया बोलतो यो यो भैया बोलतो ना.
कोणला कितीला राहील?
एवढा तोंड बसला.
तोच नाही घ्यायचा का चॉकलेट वाला?
चिक्की घेतली, दर्शन झालं मस्त पैकी. थोडं वरती बसलो पाच दहा मिनिटं आम्ही.
आता रिटर्न.
आता फक्त नाश्ता करू आणि नॉनस्टॉप मारू. आता मी गाडी चालवत नाही, संदेश भाई गाडी चालवतो. हे बघा,
मी पण नाही चालवणार.
व्हिडिओ बोलता घेत नाही बोलतो. दत्ता वडापावमध्ये आम्ही नाश्ता केला. टेस्ट वगैरे चांगली आहे, पण ओनर थोडासा बोलण्याचा आपल्याला ढंग नाही, मला नाही आवडलं.
रुडली भाषा एकदम.
नाश्ता करून निघालेलो आम्ही. आता इथे थांबलो आम्ही एक्सप्रेस वेच्या इथे. आता नॉनस्टॉप जाऊ आम्ही इथून.
हाय गाईस, मी थांबतो.
कसा बोल,
नाही रे.
कॉपी करतो माझी. आहे गाईज बोलतो. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.
सब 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 नाही बोलताय.
बोल बोल, नाही बोलताय, बोल ना एकदा, बोल
सब नाही बोलते.
बोल ना बोल.
नाही बोलताय म्हणा.
जरा हा ब्लॉग असा मला माहित आहे की थोडा जम्पी जम्पी झालाय, म्हणजे एकदम प्रॉपरली बनवता नाही आला, जमला जसा बनवलाय. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्रामचा I D आपला Tejas Panje three zero seven one आहे.
ब्रिज हलते बघ कसा.
ब्रिज हलतंय, स्प्रिंग हलतं, ब्रिज हलतं रे.
स्प्रिंग भेटते ना. ती गाडी बघ ना कोणी हलते ती बघ ना, दाखव ना.
हम्म थोडीशी व्हायब्रेट होते अशी.
आपली बुलेट नाही हलणार बघ.
तुमच्यासाठी सरप्राईज आहे एक. पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या वीकमध्ये येणार आपण. पुढच्या वीकमध्ये आम्ही गोव्याला चाललोय. ते ब्लॉग पण येतील. पाच दिवस चाललोय आम्ही गोवा, महाबळेश्वर, गणपतीपुळे.
पुढे पुढे.
गणपतीपुळे रे बाबा, तेच म्हटलो मी. ल ल कसा ल
नवरा माझा नवसाचा तू बघायला जाणार आहोत.
तू
चला बज्जीला फोटो फोटो काढायचा का?
भेटू नवीन ब्लॉग मध्ये. चला बाय.